नाचणगाव पुलगाव येथील बांधकाम कामगारांच्या योजनेतील जी किट वाटप करण्यात येते त्याच्यावर भाजपचे नेते प्रचार करण्याकरिता आपले बॅनर लावून प्रचार करीत आहेत. ही योजना बांधकाम कामगारांसाठी maharashtra राबवत आहे. यांच्यामध्ये भाजपचे नेते पूर्ण फायदा घेत आहेत. ज्याच्यातच उद्धव गटाचे सतीश भाऊ बोरसे पाटील यांनी आशीर्वाद मंगल कार्यालयात जाऊन विरोध दर्शवला. बॅनर सुद्धा फाडले व गाड्या सुद्धा पळवून लावले. सतीश बोरसे यांनी म्हटले की ही योजना बांधकाम कामगारांची आहे, यामध्ये कोणताही भाजपचा नेता आपला प्रचार करू शकत नाही, त्याचा आम्ही विरोध करू. maharashtra TV 24च्या जिल्हा प्रतिनिधीने तिथल्या स्टॉपला विचारले असता आपण कुठले आहे, कुठून आल्या, तर त्यांनी चक्क सांगितले की आम्ही राजेश बकाने बीजेपीचे त्यांच्याकडून आलो आहे. आम्ही आम्हाला गाड्या पाठवल्या, त्यांच्याकडे शासनाचे कोणतेच I card सुद्धा आढळून आले नाही.
मला एवढंच सांगायचं आहे की maharashtra गव्हर्नमेंटने बांधकामा मजुरासाठी जे काढली आहे चन वाटप आणि पेटी वाटप, या संदर्भात भारतीय जनता पार्टीनं यांना कुठेही फंड नाही. जसं आता राजेशजी बकानेचा यांचा फुटला स्पष्ट आहे का भाजप हा तर maharashtra शासन निधीचा आहे, बांधकार काम मजुराला हा पाहिजे, हा फंड नाही आहे किंवा फंड नाही आहे, तर हा लोक कसा मिसगाईड करत आहे, कसे भाजपवाले प्रचार करत आहे हे आपल्याला प्रत्यक्षात मिळेल. कसा हे चुकीचा प्रचार. अरे तू मैदानाचा प्रचारचा आहे का? हा कोण आहे? हा maharashtra, हा maharashtra आहे. तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री लावा, उपमुख्यमंत्री लावा, पण हा राकाने काय त्यांनी फोटो कसे लावले यातलं परंतु फोटोचा याला काय आहे? आम्ही निषेधासाठी इथे आहे, निषेध करतो. आताच्या इथं काढले आम्ही हे प्रत्येक काढून टाकले गवाही आणि फंड गव्हर्नमेंट राष्ट्रांच्याच लागले आणि त्यामुळे शब्दात राजेशजी बकाने आणि भारतीय जनता पार्टीचा इथं शब्दात निषेध करतो. भारतीय पार्टीचा नसून हा maharashtra सरकारचा.
maharashtra TV 24 करिता संतोष देशमुख, वर्धा.